हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी गणपती बाप्पांसाठी मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे रवा आणि खोबऱ्याचे मोदक बनवणार आहे. ऐनवेळी पंधरा मिनिटाच्या आत बनणारे आणि एकाच वेळी दहा खाल्ले तरी मन भरणार नाही इतके हे मोदक चविष्ट होतात. असे मोदक बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. सुरुवातीला एक वाटी रव्यासाठी दोन चमचे तूप कढईमध्ये घालून घ्यायचं. तूप चांगलं व्यवस्थित तापू द्यायचं आहे. आता यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. मोदकासाठी बारीक रवाच वापरायचा. जर तुमच्याकडे जाडा रवा असेल तर तो मिक्सरमध्ये तुम्ही फिरवून घेतला तरी चालेल. गॅस मंद करून पूर्ण दहा मिनिटे रवा छान गुलाबी रंग येईपर्यंत खमंग भाजायचा आहे आणि खाली लागू न देता एकसारखे रव्याला खालीवर करत राहायचं आहे. रवा चांगला भाजला की मोदक चिवट किंवा चिकट होत नाही, तर कापसासारखे मऊसूत आणि हलके होतात आणि खायलासुद्धा मोदक खमंग लागतात. आता पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत आणि रवा छान भाजायला सुरुवात झाली. आता यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे घालून घ्यायचे आणि एक मिनिटे रवा आपल्याला पुन्हा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये खोबऱ्याचा किस घालायचा आहे. मी अर्धी ते पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि आता तो तीन मिनिटे आपल्याला रव्यामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. खोबरे व्यवस्थित भाजले गेले की यामध्ये तीन चमचे भरून मिल्क पावडर घालायची आहे, त्यामुळे मोदकाला अजून छान चव येते. अगदी एक मिनिट आपल्याला मिल्क पावडर व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, व्यवस्थित परतून घ्यायची. आता दहा मिनिटे झालेले आहेत. यामध्ये साईसहित गरम केलेले एक वाटी दूध घालून घ्यायचं आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एक वाटी रव्याला एकच वाटी दूध घालायचं, जास्त घातलं तर शिरा खाल्ल्यासारखं वाटेल. चांगलं व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला मंद गॅसवर दोन मिनिटे झाकण ठेवून रवा चांगला वाफवून घ्यायचा आहे.
म्हणजे रवा चांगला फुलून येतो आणि एकदम सॉफ्ट असा होतो. दोन मिनिटांनी झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता रवा कसा छान फुलून आलेला आहे. आणि आता यामध्ये साखर घालून घ्यायची. मी इथे पिठी साखर घातलेली आहे आणि पुन्हा ती विरघळायला लागली की छान ओलसरपणा येतो आणि मोदकासाठी पिठी साखरच वापरायची. आणि मी साखर बारीक करतानाच त्यामध्ये वेलची घालून घेतलेली आहे. पुन्हा रवा आपल्याला दोन मिनिटे परतून घ्यायचा आहे. अगदी मऊसूत असे हे मोदक होतात. आणि आपण यामध्ये आधीच खोबऱ्याचा किस, मिल्क पावडर आणि साईसहित घट्ट दूध घातलेलं आहे, त्यामुळे रवा छान फुलतो, सॉफ्ट होतो. आता हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आणि कोमट होण्याआधीच मोदक बनवायला सुरुवात करायची आहे. मिश्रण थोडंसं आपल्या इथे आता कोमट झालेलं आहे आणि आता मी अगोदरच एक मोदक बनवून घेतलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. खूप छान असा आपला हा मोदक झालेला आहे. अशाच पद्धतीने मी अजून एक ते दोन मोदक करून बनवून घेणार आहे. हा साचा जवळजवळ लाडूच्या आकाराचा आहे. खूप मोठे मोदक होतात, त्यामुळे बाकीचे मोदक मी लहान आकाराचे बनवणार आहे. मिश्रण मऊसूत असल्याने दाबून भरायचं आहे, म्हणजे मोदक सुटणार नाही आणि एकसारखे व्यवस्थित येतील. साजूक तुपात खमंग भाजलेला रवा आणि खोबऱ्याचे हे मोदक चवीला तर अप्रतिम झालेले आहेत आणि यामध्ये काजू, बदाम, मिल्क पावडर गेलेली असल्याने चव दुपटीने वाढते आणि त्यामुळे हे मोदक शिल्लकसुद्धा राहत नाही, इतके हे चविष्ट होतात. तुम्ही बाप्पांसाठी नक्की हे मोदक बनवून बघा, खूप छान होतात. आणि अगदी आरतीच्या वेळी प्रसादासाठी आपण काही वेळातच सुंदर असे मोदक बनवू शकतो आणि खूप सोपे आहे बनवायला. आता मी छोटे मोदक बनवून घेणार आहेत आणि अगदी शेंड्यापर्यंत मिश्रण व्यवस्थित दाबून भरायचं, म्हणजे मोदकाचा आकार जो आहे तो छान येतो. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा मोदक बनवून बघा, कमेंटद्वारे आपली प्रतिक्रिया व्यक्त करा आणि माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांमध्ये तुम्ही माझी रेसिपी, माझे व्हिडिओज शेअर करा. Thank you. Bye.